नमस्कार, या झणझणीत रेसिपीसोबत स्वागत आहे तुमचं Monika's Corner marathi. अगदी पुस्तकातल्या चित्राप्रमाणे लालबुंद अशा या मिरच्या दिसायला दिसतात. दिसायला एवढ्या सुंदर आणि चवीला तेवढ्याच झणझणीत. इतक्या सुंदर मिरच्या पाहिल्या की त्यांना वर्षभर साठवून ठेवायचा मोह काही आवरत नाही. आज आपण बघतो याचा असा पदार्थ जो फक्त 15 मिनिटात बनवून तयार होतो. कुठलेही मसाले वापरायची गरज नाही, फक्त 4 साहित्यात आणि वर्षभर आपल्या जेवणाच्या ताटाची चव वाढवेल. तोंडाला चव नसेल तर 5 मिनिटात चव येईल असा पदार्थ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिल्यांदा या लाल मिरच्या या सीझनला मिळतात. ओल्या लाल मिरच्या जाडसर सालट्याच्या असतात, त्या स्वच्छ धुवून कोरड्या करून घ्यायच्या, त्यांची देठं काढायची, मधून या प्रकारे चिरून देठाच्या बाजूला ज्या बिया असतात जाडसर त्या बिया शक्यतो काढून घ्यायच्या. थोड्या राहिल्या तरी काहीच हरकत नाही, पण शक्य होईल तितक्या काढायच्या, म्हणजे थोडासा याचा तिखटपणा कमी होतो आणि आपल्या पदार्थाला चव आणि टेक्स्चर दोन्हीही छान येतं. मस्त पैकी मी सगळ्या मिरच्यांच्या इथं मधले बिया काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता याला घालायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाण्याचा वापर न करता याची अशी दरदरीत पेस्ट बनवायची आहे. खूप बारीक पेस्ट बनवायची नाही, अगदी आपण ठेचा जसा बनवतो तसं याचं टेक्स्चर बनलं पाहिजे. खूप बारीकही नाही आणि खूप मोठाडही नाही. पल्स मोडवर एक अर्धा मिनिटभर जरी तुम्ही याला चालवलं तरी हे तयार होतं. मोठे 2 चमचे तेल कढईमध्ये घालायचं. स्टीलची किंवा नॉनस्टिकचीच कढई वापरण्याचा प्रयत्न करायचा. तेल गरम झालं की आपण बनवलेली मिरचीची पेस्ट घालायची. पाव किलो मिरचीचं प्रमाण मी इथं तुम्हाला सांगत आहे. त्यासाठी मी मीडियम जो आपला मिठाचा चमचा असतो 2 चमचे मीठ घातलेलं आहे. मस्तपैकी परतून घ्यायचं. हळूहळू परतायला सुरुवात करायची. गॅस कमी ते मीडियमच ठेवायचा, खूप फुल गॅसवर याला बनवायचं नाही. कमी गॅसवर हळूहळू एक 10 ते 15 मिनिटं आपल्याला पूर्ण प्रोसेस परतण्यासाठी लागते. सुरुवातीला हळूहळू जशी आपली भाजी शिजते त्याप्रमाणे याची शिजायला सुरुवात होते. नंतर हळूहळू याचा रंग बदलायला लागतो आणि तेल सुटायला सुरुवात होते. तुम्ही बघू शकता हळूहळू रंग बदलतोय आणि तेलसुद्धा सुटते. या प्रकारे हळूहळू त्यामधलं पाण्याचं प्रमाण कमी होत जातं आणि तेल सुटायला सुरुवात होते. तुम्ही बघू शकता आपली मिरच्याची पेस्ट आणि हे मिश्रण कोरडं बनतंय आणि त्याला आता तेल सुटत आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि नंतर घालायचा यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस. लिंबाच्या रसामुळे याला आंबटपणाही येतो, शिवाय टिकायलाही मदत होते आणि तिखटपणासुद्धा थोडासा कमी होतो. लक्षात ठेवायचं, गॅस बंद केल्यानंतरच लिंबाचा रस घालायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट झणझणीत चमचमीत ओल्या मिरचीचा ठेचा किंवा तुम्ही याला चटणी बनवू शकता, ती बनवून तयार आहे. पूर्णपणे थंड झाल्यावर हवाबंद काचेच्या बरणीत भरून तुम्ही ठेवू शकता. बाहेर 2 महिन्यापर्यंत आणि फ्रीजमध्ये 6 ते 7 महिन्यापर्यंत आरामात टिकते. इथं आमचं बाळसुद्धा आलं होतं, ज्याला की लालबुंद बघितल्यानंतर खाण्याचा मोह झाला, पण नंतर त्याला कळलं की हा मिरचीचा ठेचा आहे. जेवणाची लज्जत वाढवणारा पदार्थ आहे. फक्त अर्ध्या तासात बनवून तयार होतो आणि झणझणीत लागतो. रेसिपी ट्राय करा, जास्तीत जास्त शेअर करा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.